मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी अमरावती येथे मानवी साखळी करून मतदान जनजागृती करत दिली शपथ. लोकशाहीच्या उत्सवामध्ये सर्वांनी सहभागी व्हावे, मतदान करावे यासाठी अमरावतीच्या जिल्हा स्टेडियमवर मानवी साखळी करत मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी जनजागृती करण्यात आली. यावेळी शहरातील सर्व विद्यार्थ्यांनी सहभागी होऊन नवीन मतदारांसह सर्व मतदारांनी मतदान करावे हा संदेश दिला. विद्यार्थ्यांनी संपूर्ण स्टेडियमवर मानवी साखळी केली होती. आम्ही मतदान करू अशा प्रकारची शपथ सर्वांना देण्यात आली. तसेच शहरातील सर्व अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मतदार जनजागृतीसाठी क्रिकेट मॅचचे आयोजन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले होते. AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
प्रतिज्ञा देण्याकरता मी आमंत्रित करतो नोडल अधिकारी सन्माननीय डॉक्टर कैलास घोडगे साहेब यांना. सर्व विद्यार्थ्यांनी आपला उजवा हात समोर करायचा आहे. या ठिकाणी उपस्थित आपला उजवा हात.
आपला उजवा हात समोर करा आणि माझ्या मागे प्रतिज्ञा म्हणा. आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू व शांततापूर्ण.
म्हटलं की व्हीलचे विद्यार्थी खाली बसतील, व्होटचे म्हटलं की व्होटचे विद्यार्थी खाली बसतील. ओके, I खाली बसा, बसा खाली. व्हील खाली बसा. व्हीलचे विद्यार्थी खाली बसा. इमिडिएट खाली बसायचं म्हणजे बजरंग पाटील बसायचं आहे, लगेच उभं राहायचं आहे. बसा, बसा, बसा. बजरंग.